नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा माझ्या हातामध्ये पाहताय तुम्ही वॉटर बाउल. तर हे कसं फिटिंग करायचं, याचा कसा उपयोग आहे, याची पूर्ण डिटेल मी यामध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता सांगतो तुम्हाला मी प्रत्यक्ष हे जे चोवीस तास पाणी पुरवठा योजना म्हणतो, हे जे वॉटर बाउल आहे याला प्रेसचा वॉल असतो. हे ज्यावेळी प्रेस कराल त्यावेळी बसतं. आता याच्या लोकांना खूप प्रश्न आहे की फिट कसं केलं जातं. तर प्रत्यक्ष आपण एकदा रूपरजत गोशाळा सांगली येथे पन्नास बाउल बसवलेले आहेत, तर ते कसं बसवले पाहू शकता. इकडे आहे थोडं जवळ. तर अशा पद्धतीने इथं मागच्या बाजूला ते टाकी कशी घेतली त्याचा पण व्हिडिओ दाखवेन. तर इथं ही एक इंचचं कनेक्शन आहे, त्यातून एक ते अर्धाचं कनेक्शन घेतलेलं आहे आणि इथे पुढच्या बाजूला फास्टनर जोडून ही तर अशी टाकी आहे की जी वॉटर बाउलसाठी आपल्याला जोडायची होती. मी तुम्हाला आधी वॉटर बाउल दाखवले, त्यानंतर याचं कनेक्शन पाहताय. त्या हजार लिटरची टाकी वापरलेली आहे, ते पन्नास ते पंचावन्न बाउल्स आहेत आणि त्याला असं कनेक्शन घेऊन त्यानंतर हे कनेक्शनला टी टाकून त्या बाजूला आणि या बाजूला अशा पद्धतीने ही पाईप फिरवलेली आहे. आधी एक इंची वापरली आणि त्यातून आपल्या वॉटर बाउलसाठी वापरायला लागणारं अर्धा इंचीचं कनेक्शन दिलेलं आहे. तुम्ही तिथं पाहताय त्या पद्धतीने तिथं चारी बाजूला त्याला फास्टनर लावलेले आहेत. पत्रा असेल तर स्क्रू सुद्धा बसतो, भिंत असेल तर असं फिटिंग केलं जातं. त्याच्यावरती उभं राहून सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे की ते तुटणार नाही या पद्धतीनं, ते अशा पद्धतीचं असतं. आणि ही मोठी अशी गोशाळा तुम्ही पाहू शकताय, इथं टोटल पन्नास आपण बाउल जोडलेले आहेत. तर याचा नक्कीच उपयोग होतो. हे ट्वेंटी फोर बाय सेव्हन चालतं. याची तुम्हाला जर हे मागवायचं असेल तर नक्कीच या दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कुठेही तुम्हाला येईल. इथं आपण पन्नास ते पंचावन्न दिलेले आहेत. तर आता हे कसं फिट करतो पाहिलं तर अशा पद्धतीने इथं जवळपास एकशे ऐंशी गाई वगैरे आहेत, मुक्त गोठा सुद्धा आणि खूप मोठी गोशाळा आहे. तर पन्नास ते पंचावन्न आतल्या बाजूला आपण लावलेले आहेत. आता जनावरांना वेळच्या वेळी पाणी मिळाल्यामुळे दुधामध्ये नक्कीच फरक पडतो. आता त्याच्या समोर आहे, त्याला हवं त्यावेळी ते गाई पाणी पिऊ शकते आणि अशा पद्धतीने हे फिट केलेलं आहे. याची लोकांना शंका होती हे मजबूत आहे का नाही, तर हे खूप मजबूत आहे, चेक सुद्धा केलेलं आहे आणि याचं फिटिंग सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. याची किंमत फक्त सातशे रुपये आहे, सातशे रुपये प्लस ट्रान्सपोर्ट चार्जेस. तुम्हाला कुठेही भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मागवायचं असेल तर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि फिटिंग कसं करायचं दाखवलंय, त्यामुळे तुमच्या इथे लोकल कोणी प्लंबर असेल, फिटर असेल, त्याला दाखवून तुम्ही हे फिटिंग सुद्धा करून घेऊ शकता. तर अशाच अधिक व्हिडिओसाठी फॉगर किटचा सुद्धा आपला व्हिडिओ आहे की उन्हाळ्यामध्ये गायींसाठी फॉगर किट, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.